हाय गाईज, आज आपण उरलेल्या पाकापासून मिल्क केक कसा बनवायचा हे बघणार आहोत. खूप म्हणजे खूप छान दाणेदार केक तयार होतो आणि हा खूप हेल्दी देखील आहे, कारण आपण हा गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. तुमच्याकडेही कधीतरी गुलाबजामुनचा, जिलेबीचा पाक उरलेला असेल तर तुम्ही त्याचा असा वापर करू शकता, किंवा पाक नसेल तर पाक कसा बनवायचा आणि किती बनवायचा त्याचं मेजरमेंट देखील मी व्हिडिओत सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला बघायचं आहे आपल्याकडे पाक किती आहे. पाक जर घट्ट असेल तर त्याला पातळ करून घ्यायचं आहे. याला चासणीची वगैरे काहीही गरज नाही, पाक आपल्याला फक्त पातळ हवा आहे. म्हणजे साखर विरघळल्याच्या नंतर जसा पाक असतो तसाच, चासणी वगैरे घ्यायची गरज नाही याला. मी तुम्हाला एकदा चेक करून देखील दाखवते, तुम्ही पाहू शकाल हा बिलकुल बोटाला वगैरे चिटकत नाही आहे. असाच पाक आपल्याला हवा आहे. आता जर तुमच्याकडे पाक नसेल तर तुम्हाला 1.5 कप साखर घ्यायची आहे आणि 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि ती साखर फक्त मेल्ट करून घ्यायची आहे. 1 मिनिट पाक उकळवून घ्यायचा आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. तर हा 1.5 कप पाक आहे. हा पाक मी आता साईडला ठेवते आणि लगेच गॅसवरती कढई ठेवलेली आहे. या कढईत आता आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेताना चाळून घ्या, म्हणजे यात गुठळ्या होणार नाहीत आणि भाजायला सोपं जाईल. आता आपल्याला यात तूप वगैरे घालायचं नाही आहे. सुरुवातीला हे गव्हाचं पीठ आपल्याला 5 मिनिट असं छान भाजून घ्यायचं आहे तूप न घालता. तसेच गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जास्त हाय फ्लेमवरती भाजलं की हे व्यवस्थित भाजलं जात नाही आणि मग मिल्क केक खायला टेस्टी लागत नाही. भाजायला थोडीशी मेहनत आहे, बाकी अगदी झटपट तयार होतो मिल्क केक. 5 मिनिट मी याला भाजून घेतलेला आहे आणि याचा कलर तुम्ही पाहू शकाल थोडासा चेंज झालेला आहे. तर आता मिल्क केक छान रवाळ होण्यासाठी आपल्याला यात अर्धा कप रवा घालायचा आहे. एकदम बारीक रवा घेतलेला आहे मी, जाडसर रवा घेऊ नका, नाहीतर मग रव्याचे दाणे दाणे दिसतील त्यात. आणि हे दोन्हीही आता आपल्याला परत 10 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. भाजायला थोडासा वेळ लागतो पण मिल्क केक खूप छान तयार होतो. मिल्क केक तुम्हाला अजून हेल्दी बनवायचा असेल तर इथे आपण साखरेच्या पाकाचा वापर करणार आहोत, त्याऐवजी तुम्ही गुळाचा पाक देखील बनवून घेऊ शकता, तुमच्याकडे ऑलरेडी तयार केलेला पाक नसेल तर. आता 10 मिनिट गव्हाचं पीठ आणि रवा मी लो फ्लेमवरती छान भाजून घेते. 10 मिनिटानंतर याची काय कंडिशन आहे हे मी तुम्हाला दाखवेलच. 10 ते 12 मिनिट पीठ भाजून घेतल्याच्या नंतर याचा कलर तुम्ही पाहू शकाल, थोडासा बदामी कलर आलेला आहे याला. तर आता या स्टेजला आपल्याला यात तूप घालायचं आहे. सुरुवातीला मी 1/4 कप तूप घेतलेलं आहे, ते यात घालते. इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. साजूक तुपामुळे खूप छान टेस्ट येते मिल्क केकला. आता हे रवा आणि गव्हाचं पीठ आपल्याला साजूक तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. अजून हे भाजायला आपल्याला 8 ते 10 मिनिट तरी जातातच. जेवढं आपण गव्हाचं पीठ आणि रवा छान भाजून घेऊ तेवढा मिल्क केक आपला खायला छान टेस्टी लागतो, छान चव देतो. नाहीतर मग थोडीशी अशी पिठाळ पिठाळ चव येते, त्यामुळे पिठाचे कुठलेही पदार्थ करताना आपल्याला पीठ व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं ड्राय झालं आहे, तुम्ही पाहू शकाल. तर यात मी पुन्हा थोडंसं 1 चमचाभर साजूक तूप घालते आणि पुन्हा हे व्यवस्थित छान भाजून घेते.
हे पूर्ण भाजल्याच्या नंतर ॲटोमॅटिक तूप सोडायला सुरुवात करतं, त्यामुळे आपल्याला यात थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याला आता किती सुरेख कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकाल. मगाशीपेक्षा आणि आताचा फरक तुम्ही पाहू शकाल. हे बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे आणि याने सगळं तूप आता ॲब्सॉर्ब केलेलं आहे. आता हे लवकरच म्हणजे 1 ते 2 मिनिटातच तूप सोडायला सुरुवात करेल. तुम्ही पाहू शकाल याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि याला कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. तुम्ही पाहू शकाल वरती असं तूप येतंय. रवा आणि गव्हाचे पीठ दोन्हीही आपलं छान भाजलेलं आहे. आता मिल्क केक छान दाणेदार होण्यासाठी आपल्याला यावरती थंड पाण्याचा शिपका मारायचा आहे. तसेच गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि हे लवकर लवकर मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे खूप छान दाणेदार मिल्क केक तयार होतो, तसेच कलरही खूप छान येतो. पाणी शिंपडल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल पीठ असं हलकं झालेलं आहे आणि असे दाणे दाणे तयार होत आहे. 2-3 वेळा आपल्याला यावरती असा पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि हे लवकर लवकर असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. तुम्ही पाहू शकाल छान दाणेदार हे तयार झालेलं आहे. हा मिल्क केक अजून छान टेस्टी लागण्यासाठी मी येथे दुधाची साय घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे तर मग नाही घेतली तरी चालेल. माझ्याकडे होती म्हणून मी यात दुधाची साय घातली. आपण यात दूध देखील घालणार नाही आहे, त्यामुळे दुधाची साय होती तर मी थोडीशी घातलेली आहे, जेणेकरून याची टेस्ट अजून छान यावी. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप म्हणजे खूप छान घरभर वास सुटला आहे, खूप छान भाजलेलं आहे हे. तर आता लगेच आपल्याला आपण जो पाक बनवलेला आहे तो पाक यामध्ये घालायचा आहे. पाक मी तुम्हाला मोजून दाखवते. सुरुवातीला 1 कप पाक घेतलेला आहे मी, त्यातला थोडा थोडा पाक घालते अगोदर आणि हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. परत थोडासा पाक घालायचा आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण 1 कप पाक घातलेला आहे मी. लगेच कोरडं होतं हे तुम्ही पाहू शकाल. आता राहिलेला जो अर्धा कप पाक आहे तो देखील यात मी घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे आता थोडंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे आणि थोडंसं ड्राय झालं, यातला पाक मुरला की लगेच आता आपल्याला यात 1/4 कप मिल्क पावडर घालायचं आहे. यामुळे याला छान बाइंडिंगही येते आणि टेस्टही येते. थोडीशी इलायची पावडर घालते मी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता पाक घातल्याच्या नंतर हे घट्ट व्हायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनिटातच हे घट्ट होतं. यावरती आता मी अजून 1 चमचा साजूक तूप घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला फक्त अर्धा मिनिट हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आता ज्या भांड्यात आपल्याला हा मिल्क केक सेट करायचा आहे त्या भांड्यात ओतून घ्यायचं आहे. त्या भांड्याला अगोदरच तूप लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी आता अशा या टीनमध्ये ओतून घेते. हा ब्रेडचा टीन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गोल भांड्यात देखील हे मिश्रण सेट करून घेऊ शकता किंवा चौकोनी भांड्यात देखील सेट करून घेऊ शकता.
हे आता आपल्याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे. मिल्क केकची अशी थोडीशी उंची असते, हे जराशी उंची मला कमी वाटते, त्यामुळे अर्ध्याच भांड्यात हे मिश्रण मी आता व्यवस्थित असं पसरवून घेते. अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे अर्धा तास फक्त. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा मग वरती देखील हे छान सेट होतं. मिल्क केक आपला पूर्णपणे थंड झालेला आहे आणि व्यवस्थित छान सेट देखील झालेला आहे. हा मी आता टीनमधून बाहेर काढून घेतलेला आहे. हा आपण कट करून घेऊयात. किती सहज कट केला जातोय तुम्ही पाहू शकाल आणि टेक्स्चर काय जबरदस्त आलेलं आहे, कलरही खूप छान सुरेख आलेला आहे आणि हे दिसायला जेवढा छान दिसतोय आता खायला तर त्यापेक्षाही मस्त लागतो. खूप म्हणजे खूप छान टेस्ट आहे याची. एकदा नक्की बनवून पहा तुम्ही, खूप आवडेल तुम्हाला. आणि हा बिलकुलच असं वाटत नाही की आपण हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकाल खूप म्हणजे खूप जबरदस्त मिल्क केक तयार झालेला आहे, तेही खूप कमी साहित्यात, कमी खर्चात आणि कमी वेळात. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye.